मुंबईतील दिनांक पाच रोजी G N port P S A Mumbai terminal B M C T सीचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. यावेळेस मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना त्यांचे फायदे आणि नुकसान लक्षात आणून दिले. मुंबई येथील टर्मिनल हा येणाऱ्या काळात मोठा फायदेशीर ठरेल. तसेच विविध प्रश्नांवर मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तसेच आर्थिक राजधानीमधील बी एम सी टी फेज टूचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेऊन या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर केलं.
हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा दिवस आहे, कारण आज जे एन पी ए वर देशातला सगळ्यात मोठं कंटेनर टर्मिनल हे आपण सुरू केलेलं आहे. जवळपास four point eight million T E U एवढी कॅपॅसिटी असलेलं हे टर्मिनल देशातलं सगळ्यात मोठं टर्मिनल आहे आणि हे टर्मिनल सुरू झाल्यामुळे आता देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी ही ही महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे आणि आता महाराष्ट्राने देशातल्या सगळ्या राज्यांना मागे टाकलेलं आहे. आतापर्यंत गुजरातमध्ये आठ पॉइंट दोन मिलियन टीईयू एवढी कॅपॅसिटी होती, जी सर्वात मोठी होती. आता महाराष्ट्रातली आपली कॅपॅसिटी किंवा जेएनपीए ची कॅपॅसिटी ही टेन मिलियन टीईयू एवढी झालेली असल्यामुळे आज आपण देशामध्ये नंबर वन झालेलो आहोत. आणि विशेषतः Port of Singapore Authority, P S A India आणि जेएनपीए यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे टर्मिनल तयार केलंय. माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्तेच याचं भूमिपूजन झालं होतं. आज त्यांच्याच हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक मोठा बूस्ट या टर्मिनलच्या माध्यमातून होणार आहे आणि देशाच्याही पोर्टलेट डेव्हलपमेंटमध्ये याचा एक महत्वाचा वाटा असेल आणि जी काही ग्लोबल सप्लाय चेन आहे त्याच्यामध्ये भारताची आणि महाराष्ट्राची हिस्सेदारी ही यामुळे वाढणार आहे. यासोबत आपण आता वाढवणचं पोर्ट देखील तयार करतो आणि वाढवण पोर्ट तयार झाल्यानंतर पुढचे शंभर वर्ष महाराष्ट्र हा देशाचं जे काही मॅरिटाईम रिव्होल्युशन आहे, सागरी व्यापाराची क्रांती आहे, त्या क्रांतीचं नेतृत्व करेल अशा प्रकारची व्यवस्था आज उभी झालेली आहे. म्हणून आजचा दिवस हा महाराष्ट्राकरता आणि भारताकरता अतिशय ऐतिहासिक आहे.
सर.
जे जीएसटी काउन्सिलने जे रिफॉर्म्स केलेले आहेत त्याचं आम्ही स्वागत करतो. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या दूरदृष्टीने वन नेशन वन टॅक्सच्या रूपानं जीएसटी सुरू झाला. जीएसटी सुरू झाल्यापासनं देशामध्ये जीएसटीचा लीडर महाराष्ट्र राहिलेला आहे. महाराष्ट्र सर्वात जास्त जीएसटीत कॉन्ट्रीब्यूट करतो आहे. महाराष्ट्राने जबरदस्त जीएसटीचा ग्रोथ रेट राखलेला आहे. याही महिन्यामध्ये सर्वाधिक कलेक्शन महाराष्ट्राने केलेलं आहे. आणि ज्यावेळी सेकंड जनरेशन रिफॉर्म्स हे आणण्याचं प्रधानमंत्री मोदयांनी घोषित केलं, हे जे काही रिफॉर्म्स आहेत हे अत्यंत महत्वाचे आहेत, कारण काही स्लॅब्स काढून टाकण्यात आलेले आहेत आणि बहुतांश गोष्टी या खालच्या स्लॅबमध्ये आणण्यात आलेल्या आहेत. म्हणजे एक प्रकारे लोकांवरचं जीएसटीचं बर्डन हे कमी करण्याचं काम हे मोदीजींनी केलंय. देशाच्या इतिहासात असं फार कमी होतं की अशा प्रकारचे जे काही इनडायरेक्ट टॅक्सेस असतात त्या टॅक्सेसमध्ये इतका मोठा स्वीपिंग रिफॉर्म हा शक्यतोवर पाहायला मिळत नाही, पण तो मोदीजींनी केला आणि त्याला काल जीएसटी काउन्सिलने मान्यता दिली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्राने या रिफॉर्म्सचं जीएसटी काउन्सिलमध्ये पूर्ण समर्थन केलं आणि ज्यावेळी जीएसटी रोल आउट झाला त्यावेळी लोक म्हणायचे की अडचण होईल, पण ती झाली नाही. आताही मला विश्वास आहे की याच्यामुळे व्यापाराला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल, व्यापार बूस्ट होईल, नवीन रोजगार निर्मिती होईल, लोकांवरचा बोजा कमी होईल आणि अर्थव्यवस्थेला प्रचंड मोठी चालना मिळेल. आणि म्हणून हे सेकंड जनरेशन रिफॉर्म्स करण्याकरता मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे मनापासून आभार मानतो. आज एक बहुत ही ऐतिहासिक दिवस है.
जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी पर, जे एन पी ए पर देश का सबसे बड़ा कंटेनर कार्गो का टर्मिनल आज उद्घाटित हुआ है। भारत के प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी और सिंगापुर के प्रधानमंत्री श्री वोंग जी, इन्होंने एकत्रित रूप से इस टर्मिनल का आज उद्घाटन किया है। इस उद्घाटन के साथ देश का सबसे बड़ा टर्मिनल तो महाराष्ट्र में हुआ ही है, लेकिन देश की सबसे बड़ी कैपेसिटी भी अब महाराष्ट्र में खड़ी हुई है। इससे पहले गुजरात नंबर वन पर था, आठ पॉइंट दो मिलियन टी ई यू उनकी कैपेसिटी थी। अब महाराष्ट्र की कैपेसिटी दस मिलियन टी ई यू हो गई है। तो देश में नंबर वन पर महाराष्ट्र आया है। और अब जैसे ही वाढवण का पोर्ट हम पूरा करेंगे तो अगले सौ साल तक दुनिया के, देश के हमारे मैरीटाइम व्यापार में, हमारे सागरी व्यापार में महाराष्ट्र नंबर वन रहेगा और देश का और दुनिया के व्यापार में एक महत्वपूर्ण भूमिका ये महाराष्ट्र की रहने वाली है। मुझे इस बात की खुशी है, प्रधानमंत्री जी ने ही इस टर्मिनल का भूमि पूजन किया था और आज उन्हीं के हाथों से इसका उद्घाटन हुआ है और इसके कारण सागरी व्यापार में महाराष्ट्र बहुत बड़े पैमाने पर आगे जाएगा। महाराष्ट्र की और देश की अर्थव्यवस्था को इसका एक बहुत बड़ा फायदा मिलने वाला है। इसलिए प्रधानमंत्री जी का मैं आभार व्यक्त करता हूं। जे एन पी ए और पोर्ट ऑफ सिंगापुर अथॉरिटी जो है, पी एस ए इंडिया, इन्होंने मिलकर इसको तैयार किया है। पी एस ए का ये पोर्ट है और मेरा विश्वास है।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.